सरिता कौशिक यांनी नाही केलं, त्यांनी त्यासाठी थेट त्या, मला वाटतं जर मी चुकत नसेल तर SMDT मध्ये गेल्या. त्या मुलींसोबत त्यांनी जो शो केला, त्यांना जो आवाज उठवण्याची संधी दिली, खरोखरच टाळ्यांचा कडकडाट करावा असं त्यांनी केलं. बदलापूरची घटना, कोण कोणत्या मुली, झालं होतं, असं घडत असतं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रतिक्रिया आल्या, तशाच त्यावेळी पण काही नतद्रष्ट होते ना, असंवेदनशील मेलेल्या मनाचे. त्यावेळी पुढारी न्यूजवर आम्ही यंत्रणा शंड लेकींसाठी बंड असं म्हणण्याचं धाडस दाखवू शकलो ते याच काळात. त्यामुळे काही होत नसतो. तुम्ही जर भीती नाही बाळगली तर ती एका शीतपेयाची जाहिरात यायची, डर के आगे जीत, हेच लक्षात ठेवलं पाहिजे. मला असं वाटतं प्रसन्न, या पलीकडे पत्रकारिता काही नसतं. सर्वात महत्वाचं पत्रकारिता नेमकी काय आहे, तर माझ्यासाठी एका वाक्यात, ज्यामुळे मी एका भ्रमातून आपल्याला बाहेर आलं पाहिजे. उगाचच मग डावे असतील, उजवे असतील, समाजवादी असतील, हिंदुत्ववादी असतील किंवा माझ्यासारखे कोणत्याही विचारसरणीत स्वतःला न बसवणारे असतील, त्यामुळे कुठच्याही गटात नसणारे वेगळे पडलेले असतील, मात्र पत्रकारिता म्हणजे काय, तर तुम्हाला मला जे माहीत आहे ना तेच फक्त सत्य नाहीये ना. तुम्हाला मला जे माहिती आहे त्या पलीकडे सुद्धा सत्य असू शकतं, त्याचा शोध घेण्याची निरंतर प्रक्रिया म्हणजेच पत्रकारिता.
होतं की तू मला प्रश्न विचारशील आणि असा म्हणजे एवढा प्रिव्हिलेज्ड मोमेंट माझ्या आयुष्यात येईल, कारण मी नागपूरला होते.
नाही सरिता, तुम्हाला असं म्हणायचं का अशी वेळ माझ्यावर येईल की प्रसन्न जोशी प्रश्न विचारतो?
<laughs> नाही नाही, कारण प्रसन्न इतकी <laughs>
पुन्हा विदर्भावर आणताय तुम्ही. प्रिव्हिलेज म्हणाला आणि हा पुन्हा हा प्रॉब्लेम आहे मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्राचा.
पुन्हा
सरिता, आपण रिपोर्टिंग केलं, त्यामुळे सर्वांना सहन करावं लागतं.
हो. <laughs> प्रसन्न, खरंच म्हणजे इतके ते एक तासाचे शोज तुझे मी पाहिले की प्रसन्न प्रश्न विचारणार म्हणजे लोकांची अडचणच होणार असं वाटायचं. आणि आता इथे बसले आमची करू नकोस, हे सुरुवातीला सांगते.
मला माहिती आहे इथे झिरो our सुरू झालं तर माझी पंचायत होईल.
तर खरं मला असं वाटतं की पत्रकार आणि पत्रकारिता या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि दोघांचीही स्टेट सध्या वेगळी वेगळी आहे. पत्रकारांची जी परिस्थिती आहे ती आणि पत्रकारितेची जी परिस्थिती आहे ती, या दोन वेगळ्या आपण बोललं पाहिजे असं मला वाटतं. पहिले आपण पत्रकारितेपासून सुरू करू. न्यूज चॅनल किंवा वर्तमानपत्राच्या पत्रकारितेसाठी म्हटलं तर खूप चांगले दिवस आहेत आता, कारण इतक्या गोष्टी ज्या घडतात आहेत त्या रिपोर्ट करताना जर आपण वस्तुनिष्ठ राहून त्या रिपोर्ट करू शकलो, त्या गोष्टींच्या खोलापर्यंत जाऊ शकलो, तर मला वाटतं येणाऱ्या काळासाठी, म्हणजे आजचा काळ हा फार सगळ्यांना आवडणारा जरी नसला तरी येणाऱ्या काळासाठी एक मोठा बदल घडवण्याची ताकद आजच्या पत्रकारितेत आहे. आता पत्रकारिता ते करते का हा वेगळा भाग आहे, पण आज आपल्या सगळ्यांमध्ये ते पोटेन्शियल आहे. परत एकदा आपण सोशो कल्चरल इकॉनॉमिक अशा ठिकाणी आलो आहोत समाज म्हणून की आपल्याला बराच प्रत्येकाला स्वतःच्या पुढं जाऊन, आपल्या परिवाराच्या पुढे जाऊन, आपल्या समाजाच्या पुढे जाऊन विचार करण्याची वेळ आली. आणि मला वाटतं पत्रकार जे मिशन म्हणून जी पत्रकारिता एकेकाळी सुरू झाली होती, आता आपण सर्वजण इथे आहोत, आपण ती चॅलेंज घेऊ शकतो का? आपल्यापैकी सर्वच घेऊ शकतात असं नाही, काही घेऊ शकतील, पण ते घ्यायला तयार आहेत का? हा खरं तर पत्रकारितेच्या प्रत्येक डॉक्टर वाईट नसतो, पण प्रत्येक डॉक्टर हा चांगलाच असतो असंही नाही. तसंच प्रत्येक पत्रकार हा चांगलाच असतो असं नाही आणि म्हणून प्रत्येक पत्रकार हा वाईट असतो असं नाही. त्यामुळे आपल्या समोरचे चॅलेंजेस काय आणि ते चॅलेंजेस घेऊन आपल्याला कुठं पुढे जायचंय हा विचार आपण केला पाहिजे आणि हा पत्रकारितेचा दृष्टिकोन झाला. उरला पत्रकारांचा विषय, तर मला असं वाटतं पत्रकारांच्या बाबतीत सुद्धा एक क्लास इश्यू निर्माण झालेला आहे. म्हणजे एखादा आपण प्रोफेशन जेव्हा निवडतो तेव्हा त्या प्रोफेशनमधनं आपल्या फॅमिलीला एक व्यवस्थित सुरक्षित असं जीवन आपल्याला देता आलं पाहिजे. पण आपण अनऑर्गनाइज सेक्टरबद्दल बोलतो. Unorganised sector.